नमस्कार सर्वांना श्रीस्वामी समर्थ सगळं करून झालं पितृदोष आर्थिक संकटावर तुळशीचा हा स्वादा सोपा उपाय शुभ फलदायी ठरणार चला तर मग पाहूया सनातन धर्मात तुळशीला पूजनीय मानले जाते ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते त्या घरातील दारिद्र्य दूर होते असे मानले जाते आपल्याकडे घरोघरी तुळशी मातेची पूजा करण्याची विशेष परंपरा आहे तुळशीची पूजा केल्याने जीवनातील प्रत्येक संकटावर मुक्ती मिळते आणि घरातील गरिबीचा प्रभावही संपतो असे मानले जाते तुळशीला काही वस्तू अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे यापैकी एक आहे तीळ ज्योतिष पंडित योगेश चौरे यांच्याकडून जाणून घेऊया तुळशीला तीळ अर्पण केल्याने कोणते फायदे मिळतात एक आर्थिक संकट दूर होईल तुळशीला तिल अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता समृद्धी सौभाग्य सुख समृद्धी आणि शांती प्रस्थापित होते घराची आर्थिक स्थिती सुधारू लागते आणि गरिबी कर्ज अतिरिक्त कर्ज खर्च यांसारख्या समस्या दूर होतात दोन पूर्वजांकडून आशीर्वाद तीळ हे पूर्वजांचे अन्न मानले जाते याशिवाय तिळाचा संबंध शनिदेवाशीही आहे पितृदोष शनिदोष दोष शनी साडीसाती यांसारख्या समस्यापासून मुक्ती हवी असेल तर तुळशी दिवशी तुळशीला तिल अर्पण करणे विशेष फायदेशीर मानले जाते तीन देवी लक्ष्मीची कृपा राहील तुळशीला तिल अर्पण केल्याने देवी लक्ष्मी घरात वास करते माता लक्ष्मीच्या कृपेने आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते आणि धनात वाढ होते यासोबतच कुठेतरी अडकलेले पैसे हरवलेले पैसेही परत मिळतात चार ग्रहदोष शांत होतात तुळशीची पूजा केल्याने ग्रहांची शांती होते असेही मानले जाते तुळशीला नियमितपणे आणि विशेषतः एकादशीच्या दिवशी तिल अर्पण केल्यास ग्रहांची स्थिती सुधारते आणि शुभ परिणाम प्राप्त होतात पाच नशीब चमकते तुळशीला तील अर्पण केल्याने सौभाग्य वाढते जर काही कारणाने शुभ कार्यात विलंब होत असेल किंवा अडचणी येत असतील तर या उपायाने ते कार्य पूर्ण होते अशा प्रकारे आज आपण पाहिलं पितृदोष आर्थिक संकटावर तुळशीचा हा उपाय शुभ फलदायी ठरणार आहे म्हणून तुम्ही देखील हा उपाय नक्की करून पहा अशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, समर्थ।